नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. नेत्यांकडून मतदारसंघाचा आढावा आणि जोर बैठका घेतल्या जात आहेत. एकंदरीत ही सर्व तयारी सुरू असताना महाविकास आघाडीची झोप उडवणारा सर्वे समोर आला आहे. या सर्वेत आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जबर झटका बसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे जर महाविकास आघाडीला झटका बसणार आहे तर महायुतीचं काय होणार आहे हे जाणून घेऊयात. दरम्यान या सर्वेत जर निवडणुका झाल्या तर कुणाचं सरकार येणार असा सवाल महाराष्ट्राच्या जनतेला करण्यात आला होता. यावर 47% लोकांनी महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार यावं यासाठी पसंती दिली आहे. तर महाविकास आघाडीला 39% लोकांनी पसंती दिली आहे. तर 14% लोकांनी या दोन्ही आघाड्यांना पसंती दिली नाही. दरम्यान महायुतीला 47%, महाविकास आघाडीला 39% तर इतर 14%. आज जर निवडणूक झाली तर मुख्यमंत्री म्हणून कुणाला पसंती असेल यावर महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसांना सर्वाधिक पसंती दिली आहे. तर देवेंद्र फडणवीसांच्या खालोखाल एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक पसंती मिळाली आहे. तर तिसऱ्या स्थानी उद्धव ठाकरे यांचे नाव आहे. दरम्यान महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्या तर भाजपला बहुमत गाठता येईल आणि स्वबळावर सत्ता मिळू शकते असे नागरिकांना वाटते. कारण महाराष्ट्रात 38% जनतेला वाटतं की भाजप स्वबळावर सत्ता आणू शकते आणि 22% जनतेला वाटते की शिवसेना शिंदे गट बहुमतावर सत्ता आणू शकते. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या बाजूने 17% मतं व्यक्त केली जात आहे. तर काँग्रेस पक्षाला केवळ 14 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 9% लोकांनी पसंती दिली आहे. एवढंच नाही तर लोकसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा, कांद्याचा प्रश्न आणि फेक नॅरेटिव्ह असे अनेक मुद्दे महायुतीच्या पराभवाला कारणीभूत ठरले होते. पण विधानसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभावी ठरणार असल्याचं 45% लोकांना वाटते. तर 45% लोकांना हा मुद्दा निवडणुकीत प्रभावी ठरणार नाही असं वाटतंय. तर 10% लोकांनी सांगता येत नाही असे उत्तर दिले आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मुद्दा देखील निवडणुकीत प्रभावी ठरणार आहे. महाराष्ट्रातील 55% लोकांना वाटतं की हा मुद्दा प्रभावी ठरणार आहे. तर 30% लोकांना हा मुद्दा प्रभावी ठरणार नाही असे वाटत आहे. त्यासोबत 15% लोकांनी सांगता येत नाही असे उत्तर दिले आहे. दरम्यान विरोधकांकडून नेहमीच भाजपवर वॉशिंग मशीन असल्याचा आरोप होतो. जे नेते विरोधात असतात ते भ्रष्टाचारी असतात आणि भाजपमध्ये गेल्यावर त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे डाग पुसले जातात असा आरोप होतो. त्यामुळे 20% लोकांनी भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्यांना सरकारमध्ये स्थान देणे योग्य असल्याची भूमिका मांडली. तर 70% लोकांनी भ्रष्टाचाराचा आरोप असणाऱ्यांना पक्षात घेऊ नये असेही म्हटलं आहे. तर सांगता येत नाही असं 10% लोकांना वाटत आहे.